आंबे तोडायला गेलेल्या बत्तीस वर्षीय इसमाचा झाडावरून पडून दुर्दैवी मृत्यू. आंबे तोडायला गेलेल्या एका बत्तीस वर्षीय इसमाचा झाडावरून पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे आणि यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या संध्याकाळच्या सुमारास पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे या मृतदेहाची शवविच्छेदन प्रक्रिया पार पडली. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे दहा वाजताच्या सुमारास सवना, तालुका महागाव येथील रहिवासी दीपक विलास भांडवले, वय बत्तीस वर्ष, हा महागाव रोड मुस्लिम कब्रिस्तान जवळ दीपक आंबे तोडायला गेला होता. कब्रिस्तान जवळ असलेल्या आंब्याच्या झाडावर तो चढला, परंतु झाडावरून हात सटकल्याने तो रपसप खाली पडला. या अपघातात दीपकच्या डोक्याला व उजव्या चाळ्याला गंभीर मार लागला, परंतु यावेळी तो जिवंत होता. ही घटना घडताच तात्काळ त्याला सवना येथील शासकीय रुग्णालय येथे नेले. तेथून त्यास दुपारी अंदाजे बारा वाजताच्या सुमारास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणले, परंतु शासकीय उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यास खाजगी रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. तेथून त्यास खाजगी रुग्णालयात नेले. त्या ठिकाणी दीपक भांडवले या बत्तीस वर्षीय इसमाने शेवटचा श्वास घेत प्राण सोडला. दुपारी अंदाजे चार वाजताच्या सुमारास मृतक दीपक यास पुन्हा शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. संध्याकाळी अंदाजे सहा ते साडेसहा वाजताच्या दरम्यान शवविच्छेदन प्रक्रिया पार पडून मृतदेह घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आला. मृतक दीपक याच्या पश्चात तीन मुलं, पत्नी, आई बाबा, दोन भाऊ असा आप्त परिवार आहे. सवना येथील रहिवासी दीपक विलास भांडवले याचा मृत्यू पुसद शहर पोलीस स्टेशन हद्दीत झाला असल्यामुळे घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे पी एस I Nagina Shaikh यांनी केला आहे. शासन कोट्यावधी रुपये फक्त आरोग्य योजनेवर खर्च करतो, परंतु तेथील डॉक्टर, अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या खावखदाड्या प्रवृत्तीमुळे व निष्काळजीपणामुळे आलेल्या योजनेचा निधी रुग्णांवर खर्च केलाच जात नाही. ही मोठी शोकांतिकेची बाब आहे. जर वेळीच सवना येथील शासकीय रुग्णालयामार्फत वेळ न दवडता जिल्हा लेवलच्या ठिकाणी किंवा जिथे पेशंट नुरूप उपाययोजना आहे त्या ठिकाणी अपघाती पेशंटला रेफर केले असते तर कदाचित बत्तीस वर्षीय दीपक वाचला असता.